अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पाहून दुर्लक्ष करू नका. जर का हा संदेश तुम्ही आज शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. एक लक्षात ठेवा, जे लोक देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्याला दैवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपात मदत करत असते. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करायला मी येथे आहे. आयुष्यभर लोक तुम्हाला वेडे बनवतील, तुमचा अनादर करतील, तुमच्याशी वाईट वागतील. त्यांना जे करायचे आहे ते करू द्या, त्यांचे कर्म देवाला पाहू घेऊ द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेषभावना निर्माण करून पापाचे भागीदार होऊ नका, कारण देव तुम्हाला साथ देत आहे आणि द्वेष तुम्हाला स्वतःला नष्ट करेल. ते जे करतात त्यांचे कर्म देवाला पाहून घेऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मनामध्ये द्वेषभावना निर्माण करू नका. पापाचे भागीदार होऊ नका, कारण द्वेष तुम्हाला स्वतःलाही नष्ट करेल. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे आता तुम्ही सध्या खूप तणावपूर्ण दिवस पार करत आहात. तुम्ही खूप संकटातून जात आहात. आता तुम्ही माझ्याजवळ धाव घेण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत नक्कीच करेन. हार मानण्याची गरज नाही. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी मी तुमचे बाळ टाईप करा. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, माझे स्मरण करतो, त्याच्या जीवनाचे भार आम्ही स्वतः उचलतो. तुम्हाला घाबरण्याचे काही कारण नाही. या महिन्यात तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्याने भरून जाणार आहे. सुखाचे क्षण, दोन क्षण दुःखाचे, हे आयुष्य आहे. असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्यांचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठरला आहे, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. जेव्हा तुम्ही आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही अर्धी लढाई स्वतः जिंकलेले असता. ज्यांच्यात हिंमत आहे त्यांनाच या जगात किंमत आहे. काही लोक म्हणतात, माझे आयुष्य खराब आहे, माझे नशीब खराब आहे, माझ्या आयुष्यात अडचणी आहेत. पण एक लक्षात ठेवा, आपण आपल्या आयुष्यातून या सर्व नकारात्मक गोष्टी एक एक करून काढून टाकायला सुरुवात केली की आपल्या आयुष्यात आपोआप सुधारणा होऊ लागते. म्हणून मित्रांनो, तुमच्या आयुष्यातून नकारात्मक विचार जाणे खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवून सकारात्मक विचार करता तेव्हा तुमच्याबरोबर तसेच घडू लागते. थोडा विचार करा, या जगाच्या रंगमंचावर तुमची जागा अशी असली पाहिजे की तुमची भूमिका सुद्धा झाल्यावर टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. जर तुमचे आयुष्य असे असेल तर तुम्हाला किती आनंद वाटेल, तुमच्या आईवडिलांना किती आनंद वाटेल. त्यामुळे तुम्ही तुमचे आयुष्य आनंदी आणि असे रंगमंचावर चमकणारे बनवा. एक सुंदर उदाहरण देत आहे. सर्वांजवळ असताना सुद्धा मुघल हरत होते आणि काही जवळ नसताना सुद्धा मराठा जिंकत होते. याचे कारण म्हणजे मुघल रडत होते ते महिन्याच्या पगारासाठी आणि मराठा लढत होते ते स्वराज्यासाठी. म्हणून आयुष्यात जगायचं म्हणून जगू नका, आयुष्यात काहीतरी करून दाखवा. प्रत्येक राज्याच्या दरबारात स्त्रीने नाच गाणे सादर केले होते, पण एकमेव राजा असा झाला त्याच्या दरबारात स्त्री कधीच नाचली नाही. कारण प्रत्येक स्त्री माते समान मानणे ही शिकवण राजमाता जिजाऊ शिवबाला देत असत. तुम्हीही सर्व पुरुषांनी जिजामातांची शिकवण स्वीकारली पाहिजे, तेव्हा या जीवनाला अर्थ येईल. मी यापुढे स्त्रियांचा आदर करीन असे कमेंट करा. कोणतेही संकटाला घाबरू नका, कारण कोणतेही संकटाशिवाय मिळालेला विजय य-, यशस्वी ठरतो आणि संकटाशी सामना करून मिळालेला विजय इतिहास घडवतो. स्वामी म्हणतात, तुमचा पुढचा प्लॅन कधीही गावभर सांगत बसू नका, कारण तोंड बंद ठेवलेला मासा कधीही गळाला अटकत नाही. विनाकारण काळजी करणे म्हणजे कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखे आहे. शब्द मोफत असतात, पण त्याच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की मोजावी लागेल. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे समजण्याची चूक करू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास दाखवलेला असतो हे विसरू नका. लोकांना जास्त हुशार बनवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण एका मर्यादेनंतर तुमचं ज्ञान वापरून तुम्हालाच वेड्यात काढतील. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते आपल्या जीवनाचा प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणार असेल. अडचणी कितीही येऊ द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे वादळात दिवे लावण्याचे स्वप्न पहा. मी तुम्हाला नक्कीच मदत केल्याशिवाय राहणार नाही.
न मागता सगळं मिळते, पण योग्य वेळ यावी लागते. यासाठी धीर धरा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे उत्तम कार्य करत राहा. तुम्हाला योग्य तेच मिळेल, तुमच्या मनासारखं होईल. हाच तुम्हाला माझा आशीर्वाद आहे. जो कोणी व्यक्ती स्वामी भक्त, स्वामीप्रिय बाळ देवावर, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवतात त्यांच्यासाठी अनेक दिशेने आशीर्वाद येत आहेत. त्याचा अनुभव ते काही काळातच घेणार आहेत. देव त्यांना कधीही हरू देणार नाहीत. त्यांच्यासाठी मोठे यश देव स्वतः निर्धारित करत आहेत. त्यांच्या यशासाठी देव स्वतः त्यांना आशीर्वादित करत आहेत. त्यांच्या मार्गातले ते अडथळे दूर करण्यासाठी स्वतः स्वामी देव त्यांच्यापर्यंत येत आहेत. त्यांच्या मार्गात असणारे अडथळे मोकळे करून त्यांना त्यावर विजय मिळवून देत आहेत, धैर्य प्राप्त करून देणार आहेत. त्यांचा जर विश्वास आहे की स्वामी त्यांच्यासाठी कार्य करत आहेत तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही म्हणून देवाने तुम्हाला ते मौल्यवान संदेश आणि आशीर्वाद दिले आहे. ते तुम्ही मनापासून स्वीकार केले आहेत. काही काळातच देव तुमच्यासोबत नक्कीच ते चमत्कार घडवून देतात. तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.